नमस्कार, तर स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये चला आपण बघूया काय करतात ते कोंबडे आपले. तर हे बघा, इथे मातीमध्ये लागल्यात खेळायला, म्हणजे माती घ्यायला लागल्यात आणि हे इकडे लागल्यात खायला. आज वातावरण पण थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे काय कळत नाही काय करावं असं. ते कोंबडे पण सगळे बसले तिकडे, कोण नाही बाहेर तिकडे म्हणजे फिरत किंवा काय करत. इकडे बघा सगळे बसलेत आंब्याखाली, हे बघा सगळे बसल्यात आणि हे का बघा लाईनीत झोपल्यात आणि एक कलरचे सर्व ना मस्त दिसतात. हे बघा ते उठले, सगळे झोपले आणि एका कलरमध्ये बघा सर्व. हे इकडे पण आहेत या बाजूला, आणि त्याच्या आंब्याच्या पाठीमागे पण असतील. हे बघा एक एवढे पिल्लूमध्ये हा एकच पांढरा कलरचा आहे, म्हणजे पूर्ण पांढरा कलर. हे बघा याला काळा कलर लाल कलर कुठेच नाही मिळत, हा पांढरा पूर्ण पांढरा कलरचाच आहे. एक जसं का ते बॉयलर असतात नाही का ते टाईपमध्ये आहे.